मित्रांनो, तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की शाकीर पठाण यांचा कमबॅक कधी होणार मित्रांनो आणि कोणत्या मैदानामध्ये. आणि मित्रांनो, गुलाल हा शंभर टक्के फिक्स असणार आहे त्या मैदानामध्ये. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर जाऊन लवकर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, वारंवार आपण बघत आलो आहे, शाकीर पठाण एक सक्सेसफुल बैलगाडा मालक ठरलेत या बैलगाडा शर्यतामध्ये. त्यांचा हिंद केसरी चिमण्या असू द्यात, हिंद केसरी राजा असू द्यात, सम्राट असू द्यात, वजीर असू द्यात. मित्रांनो, आत्ता पाठीमागे भरपूर त्यांनी काळ गाजवलेला, परंतु आत्ता चालू सीझनमध्ये मित्रांनो त्यांच्या हाती एक पण गुलाल लागला नाही आहे. आणि मित्रांनो, बॅड लकच आहे आत्ता त्यांच्यासोबत. तर मित्रांनो, हिंदकेसरी राजा हा मित्रांनो ब्याऐंशी लाख रुपयाचा किमतीचा मित्रांनो त्यांनी करार केलेला आहे राजाचा. हिंदकेसरी चिमण्या देखील मित्रांनो त्यांनी अमित शेठ भाडे यांना विकलेला. त्यांच्यापाशी मित्रांनो सम्राट आहे, त्यानंतर वजीर आहे. मित्रांनो, भरपूर असे नंदी आहेत. आणि मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की शाकीर तात्या कधी कमबॅक करणार. तर मित्रांनो, भव्य दिव्य असं बैलगाडा शर्यत होते. एक आदत एक बैल, एक दुसरा एक बैल, मराठवाडा केसरी या नावाने. प्रथम क्रमांक असणार आहे पाच लाख, द्वितीय चार, तृतीय तीन, चतुर्थ दोन, पंचम एक, सहावा एकाहत्तर, सातवा एकसष्ट हजार, आठवा एक्केचाळीस हजार, नववा एकतीस हजार. आणि मित्रांनो, या मैदानामध्ये प्रवेश फी असणार आहे पाच हजार दोनशे. तर मित्रांनो, हे मैदान होते जांभळी, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर या ठिकाणी. आणि मित्रांनो, शाकीर पठाण यांचे यांच्या या संभाजीनगरमध्येच हे मैदान होते आणि त्या मैदानामध्ये लवकरच कमबॅक करताना दिसतील.